नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी अलिरॉन प्रतिनिधी जालेंद्र कसबे. तर आपण या बनकरांजा या गावी एक ठिकाणी इथं क- फायटॉन ज्यूस एक अलिरॉन कंपनी तयार केलेलं ते दिलं होतं. एक पेशंट म्हणून आहेत आमचे मित्र, त्यांना एक मुळव्याधाचा त्रास होता. तर त्यांना त्याच्या अगोदर ती कसं कसं त्रास होता ते काय आहे ते त्यांच्या तोंडून ऐकूया. त्यांचा अगोदर परत पहिल्यांदा परिचय घेऊ. अ, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव आणि तालुका सांगा.
माझं नाव चौगुले गोविंद दत्तात्रय, राहणार बंदकरांचा, तालुका केज, जिल्हा बीड.
तर हे फायटॉन ज्यूस ते तुम्हाला दिलं होतं, तर त्याच्या अगोदर तुम्हाला हे फायटॉन ज्यूस द्यायच्या अगोदर काय त्रास होता आणि कसं कसं त्रास अं, म्हणजे तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होते?
मूळव्याधाचा त्रास होता, म्हणजे तिखट हे खायला जमत नव्हतं.
बरं, तिकडे.
तर तिखट वगैरे खाल्लं की रक्त पडायचं, आग व्हायची.
अच्छा, हां हां.
ते आता पूर्ण बंद झाले.
इतर काय बाकी त्रास?
इतर काय बाकी त्रास नव्हता. अंगदुखी हे होत होती, पण ते पण राहील.
बरं, आळस वगैरे काय येत होता का?
काय हो, आता काही नाही, तसलं आळस नाही, काही नाही.
एकदम असं प्यायल्यानंतर फ्रेश वाटतंय, एनर्जी आल्यासारखं वाटतंय म्हणा की.
फ्रेश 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 एनर्जी आल्यासारखं वाटतं.
तुम्हाला वडिलाला काय त्रास होता तुमच्या वडिलाला?
आमच्या वडिलाला बी तेच अंगदुखीचा त्रास होता.
हां, आणि ते गचकरणचा बी होतं पायावरती, ते गचकरण बी कमी झाले.
पुन्हा गचकरण होतं एक पायाला, गचकरण बी कमी झालं.
आणि तुमच्या आईला बी तुम्ही दिलं हे, आईसाठी बी पित्ताचा त्रास होता, ते गुळण्या वगैरे येत होत्या म्हणून आंबट गुळण्या, ते कमी झाले.
पित्ताचा त्रास होता आईला, ते गुळण्या हे येत होते. हम्म. ते कमी झाले, कमी झालं.
मग इतर अं, जे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जे त्रस्त आहेत रोगी, काय समजा समस्या आहेत बऱ्याचशा लोकांना, ते त्यांच्याबद्दल ह्या फायटॉन ज्यूसचा काय तुमचा सल्ला असेल?
वापरण्यासारखं वापरा, प्रत्येकानं वापरावं, हे चांगलं आहे.
हां, प्रत्येकानं वापरावं असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
तर अं, मी अलिरॉन प्रतिनिधी, तुमची जी माहिती दिली तुम्ही वेळात वेळ करून आलात त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.